नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विनायक देवरे. हा आपला 2018 साली लागवड केलेला शेवग्याचा प्लॉट आहे. 2018पासून लागवड केलेला आहे. त्याला दरवर्षी आपण जमिनीपासून अर्धा एक फुटावर कट मारून आपले काम दरवर्षी चालू होत असते. आता कट मारल्यानंतर जे फुटवे फुटलेले आहेत त्यांची विरळणीचे काम आपले आज चालू आहे. जेवढे फुटवे फुटलेले आहेत त्यापैकी जे दोन चांगले मजबूत स्ट्रॉंग जे फुटवे आहेत ते आपण ठेवतोय आणि बाकीचे काढून घेतोय. त्या दोन फुटव्यांपैकी पण पुढे चालून आपण एकच ठेवणार आहोत व त्याच्यावरच काम आपले चालणार आहे. फुटवे काढल्यानंतर एक चांगला बुरशीनाशकचा स्प्रे आपल्याला करायचा आहे. त्याचा पण लवकरच व्हिडिओ टाकेल मी स्प्रे मारल्यानंतर. हे असे फुटवे फुटलेले आहेत व त्यांचे विरळणीचे काम आपण करून घेत आहोत. हा आपला 5 एकर शेवग्याचा प्लॉट आहे. तो 2018 साली लागवड केलेला आहे. फुटवे काढल्यानंतर आपण त्याला शेणखत पण टाकून घेणार आहोत. तुमच्या प्लॉटची काय कंडिशन आहे ते कमेंटद्वारे जरूर कळवा. हे जे दोन फुटवे ठेवलेले आहे आपण त्याच्यातनं पण एक 8 एक दिवसात आपण परत एक काढून घेणार आहोत, एकच ठेवणार आहोत आणि त्या एकवरच आपण काम करणार आहोत. अशा प्रकारे फुटवे खूप दाट फुटलेले होते.
तरी प्लॉट आपल्याला कसा वाटतो जर कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.